कुणबी नोंद शोध पथक आमचा हैदराबादला गेलो होतो. त्या ठिकाणी काही नोंदी आहेत. 1844 पासून 1948 दरम्यान निजाम राजवटीमध्ये झालेल्या प्रत्येक जनगणनेच्या सर्वेमध्ये जो गोशवाऱ्याचा कॉलम आहे, त्याच्यामध्ये छापील स्वरूपामध्ये मराठा ही जात कुठंच नाही, कुणबी प्रवर्गातच टाकण्यात आलेला आहे.
दोन्ही पण फॉल्टच आहेत ना ते युनिटमध्ये, तुम्हाला माहित आहे का?
त्याचा नंबर आहे नमुना नंबर 35 भूमी अभिलेखाच्या रेकॉर्डमध्ये आहे.
अहो, पहिल्यापासून तुम्हाला माहित आहे का सर, पहिल्यापासून एक्सेल खराब होतं.
हे आम्हाला हैदराबादचे 2-3 जे मुख्य कार्यालय आहेत त्याच्यामध्ये निदर्शनास आलेलं आहे.
तुम्हाला त्या कॅमेरामध्ये सांगितलं होतं का? अहो, मी पहिले दुसऱ्याच वापरत होतो सर मी.
हे स्वतः भोसले सर मोडी लिपी वाचक आहेत.
तुम्हाला माहित आहे का?
हे मोबाईल तुम्हाला मी अंतरवालीमध्ये आल्यानंतर पूर्ण पहिले एकदा दिले होते.
दुसऱ्याच वापरायला लागलो होतो.
प्रिंटच काढून
तिथूनच नाव.
ठीक आहे, ठीक आहे, हो, लगेच लगेच घेऊन येतो.
आता प्रिंट निघाली का सर? प्रिंट निघते का?
अहो, पहिल्याच्या
अरे याचे प्रिंट
हो,
पहिल्याच्या कॅमेरामध्ये बंद करून दिलं सर मी.
हा कुठं याची छापील परत पुढे आणा, प्रिंट आणून किती आहे?
त्याच्यामध्ये एकूण 48 जाती आहेत, त्याच्यामध्ये मराठा.
हा, मग पाच काय हे प्रिंट किती आहे?
प्रिंट 4-5 आहे.
हे याला कोणाचं पाणी पाहिजे आपलं पाणी
तुम्हाला पाठव.
आदरणीय दादांना त्यांच्या काळजीपोटी, प्रेमापोटी हिंगोलीतून काही समाज बांधव आदरणीय दादांना भेटण्यासाठी आलेत. आपण या ठिकाणी त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. सर, आपलं नाव सांगायचे.
माझं नाव ज्ञानराज कदम. मी वसमत तालुक्याहून आलेलो आहे. या ठिकाणी दादाची तब्येतीची विचारपूस करण्यासाठी आम्ही हिंगोलीची टीम आलेलो आहे.
सर, आता तुम्ही दादासोबत चर्चा केली, नेमकी काय चर्चा झाली?
आम्ही दादासोबत मराठा आणि कुणबी हे दोन्ही एकच आहेत आणि हैदराबाद गॅजेटनुसार डॉक्युमेंटसह त्या ठिकाणी आम्ही दादाला त्या ठिकाणी पुरावे सादर केलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने भूमी अभिलेखमधील नमुना नंबर 36चा जो गोषवारा आहे त्या गोषवाऱ्यामध्ये सर्व मराठा समाजाची नोंद ही स्पष्टपणे कुणबी या रकान्यामध्ये केलेली आहे आणि त्यासंबंधी आम्ही दादाला या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.
सर, तुम्ही पण होता सोबत, दादासोबत चर्चा केली बराच वेळ, नेमकी काय चर्चा केली, त्याबद्दल काय सांगाल?
नमस्कार, मी दीपक कदम, हिंगोली. आम्ही सगळी जी टीम आहे ही टीम दादांना भेटण्यासाठी आलो होतो. दादांची तब्येत सध्या बरी आहे. तब्येतीची चौकशी केल्यानंतर आम्हाला पण आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या समाज बांधवांना खूप छान वाटलं की दादा स्वस्थ होत आहेत हळूहळू. कारण प्राणांतिक उपोषण मागे सुद्धा 17-17 दिवस आणि आताही 6 दिवसाचं विना अन्नपाण्याचं उपोषण केल्यामुळे दादाची तब्येत बिघडली होती. परंतु हळूहळू हळू त्यांचं विश्वासार्ह ठिकाण म्हणजे Galaxy हॉस्पिटलमध्ये ते योग्य पद्धतीनं उपचार घेत आहेत आणि चांगले होत आहेत, म्हणून आम्हाला आनंद आहे. राहता राहिला विषय की आम्ही कशासाठी आलो होतो. ही जी टीम आहे तुमच्यासमोर कदम सर असतील, हे भोसले सर आहेत, हे मोडी वाचक आहेत. मोडी लिपी छत्रपती शिवाजी महाराजाच्या काळातील जी लिपी आहे त्याचे वाचक उत्तम असून याच्यामध्ये मी दीपक कदम, क्षीरसागर सर आणि करण जाधव सर, हे सगळी जी टीम आहे हैदराबाद येथील जे विविध लँड सर्वे कमिशनर ऑफिस असतील आणि सेन्सस ऑफिस असेल आणि एक लायब्ररी आहे, तिथं असे एक 5 ठिकाणे आहेत ज्या ठिकाणी जुन्या नोंदींचा खजाना आहे. ते शोधण्यासाठी आम्ही गेलो होतो. एकदा नव्हे तर 2 वेळेस आम्ही गेलो होतो. तर त्या ठिकाणी काही मोडी लिपीमध्ये होतं, ते सरांनी वाचलं. इंग्रजीमध्ये काही होतं, इंग्रजीमध्ये सुद्धा उत्तम वाचन करणारे वाचक आणि संभाषण करणारे आम्ही मंडळी होतो काही ठिकाणी त्या ठिकाणी. तर त्या अनुषंगाने असं लक्षात आलं की हैदराबाद स्टेट, हैदराबाद स्टेट आपण नेहमी बोलतो, परंतु त्या गॅजेटमध्ये काय आहे, हैदराबाद गॅजेट असेल, मुंबई गॅजेट असेल, सातारा गॅजेट असेल, याच्यामध्ये फारसं कुणाला समाज बांधवांना माहीत नाही. तर ते आम्ही तुम्हाला सांगतो की हैदराबाद गॅजेटमध्ये असं स्पष्ट लिहिलेलं आहे की मराठा व कुणबी हे एकच आहे. आता हे गॅजेट काय असतं, तर आपला मराठवाडा प्रदेश आणि कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणाचा काही भाग, हा प्रदेश त्यावेळेस निजामाच्या राजवटीमध्ये होता आणि निजाम हा आपला राजा असल्याकारणाने त्याने जनगणना केल्यानंतर एक नियम काढला, त्याला आपण गॅजेट कायदा असं म्हणतो. त्याच्यामध्ये त्याने स्पष्ट लिहिलं आहे की मराठा आणि कुणबी ह्या दोन्ही जरी वेगवेगळ्या जाती म्हणून काउंट केल्या असतील तर त्या एकच आहेत, दोघांमध्ये रोटीबिटीचे व्यवहार होतात, असा गॅजेटमध्ये स्पष्ट उल्लेख आहे. 1884च्या गॅजेटनुसार मराठवाडा आणि हैदराबाद स्टेटमध्ये सुमारे 16.5 लाख कुणबीच्या नोंदी आहेत. आणि हे 1931 पर्यंत जातीनिहाय जनगणना होत होती आणि त्या प्रत्येक ठिकाणी असा उल्लेख स्पष्ट आहेच. तर ते आम्ही दादाच्या निदर्शनास आणून दिलं. त्यानंतर कुणबी नोंदीचा जो प्रत्येक तालुक्यातला जो भूमी अभिलेख आहे त्यावेळेसचा निजामकालीन, त्याच्यामध्ये सुद्धा नमुना नंबर 33-34 मध्ये मराठा म्हणून, मराठी म्हणून काही ठिकाणी नोंदी आहेत, परंतु ते हस्तलिखित आहेत. मग कुणबी नोंदी कुठे आहेत, तर हस्तलिखित लिखित नमुन्यात ज्या ठिकाणी गोषवाऱ्यामध्ये नोंदवायचा असतो तो गोषवारा म्हणजे नमुना नंबर 36. या 36 मध्ये बऱ्याच ठिकाणी कुणबी या प्रवर्गातच मराठी म्हणून नोंदी टाकलेल्या आहेत. त्या ठिकाणी मराठा किंवा मराठी असा स्पेशल कॉलम नाहीये. त्या काळामध्ये हैदराबाद स्टेट एवढं मोठं होतं, तर त्यावेळेस विविध जाती होत्या, संख्येने लहान असल्या सुतार, लोहार, चांभार या संख्येने लहान म्हणतोय मी, ह्या जाती होत्या, त्यांच्यासाठी छापील नमुना आहे. परंतु मराठा ही त्यावेळेस सुद्धा त्या हैदराबाद स्टेटमध्ये बहुल होती, मराठा बहुल होता, तरी सुद्धा त्यासाठी वेगळा छापील रकाना नाही. तो काय त्याच्या गोषवाऱ्यामध्ये कुठं टाकलेला आहे, तर कुणबी रकान्यात टाकलेला आहे. हे आम्ही दादाच्या निदर्शनात आणून दिलेलं आहे. आणि यावरून असं सिद्ध होतं की मराठा व कुणबी एकच आहे. एवढंच कशाला, सातारा गॅझेटमध्ये सुद्धा तेच आहे आणि मुंबई गॅझेट असेल एवढंच, मद्रास गॅझेट सुद्धा आता पेपरला बातमी आलेल्या आहेत. ह्या सगळ्या चा अभ्यास करता असं लक्षात येते की मराठा व कुणबी एकच आहे आणि हेच आम्ही पुराव्यासहित दादाकडे दिलेले आहेत. कारण दादा म्हणजे सबंध मराठा समाजाची, सकल मराठा समाजाची बुलंद आवाज आहे, अन्यायाला वाचा फोडणारा चेहरा आहे आणि आम्ही त्यांच्या चरणी हे पुरावे अर्पण केले आहेत. बघूया काय होतं ते. धन्यवाद.
सर, आपणही दादासोबत बोलणं झालं, काय सांगाल दादाच्या तब्येतीविषयी?
दादाची तब्येत आता बऱ्यापैकी चांगली आहे. ही आपल्या सगळ्या मराठा समाज.